स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. बिरदोले येथील फिर्यादी महिलेला आणि तिच्या पती आणि पुतण्याला जबर मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पीडित महिलेचं नाव अंजना परशुराम कालेकर असं असून याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय. यातील 3 जणांना नेरळ पोलिसांनी अटक केली असून अद्यापही 2 आरोपी फरार आहेत. गावातील तरुणाचा अपघात घडला होता. यामध्ये आरोपी मध्यस्थी करून सेटलमेंट करू पाहत असल्यानं फिर्यादी यांच्याशी वाद झाल्यानं रात्रीच्या सुमारास गावात दोघांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. यावेळी आरोपींकडून महिलेला मारहाण आणि विनयभंग करण्याचा प्रकार घडला. बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास बिरदोले गावातील निखिल कालेकर या तरुणाचा मोटरसायकलवर असताना मागून येणाऱ्या वाहन चालकानं धडक दिल्यानं अपघात घडला. या अपघातात निखिल जबर जखमी झाला होता. त्याला तात्काळ उल्हासनगर येथे रुग्णालयात अधिक उपचारासाठी फिर्यादी महिला हिचे दीर सतीश कालेकर हे घेऊन गेले होते. दरम्यान गावातील अवधूत जामघरे यानं अपघातग्रस्त तरुणाच्या मध्ये कार चालकाशी मध्यस्थी केल्याचा आरोप करण्यात आलाय. मध्यस्थी करून पैसे काढण्याचा हा आरोप होतोय. दरम्यान जामघरे यांनी फिर्यादी महिला अंजना परशुराम कालेकर आणि तिचे पती परशुराम वाळकू कालेकर आणि पुतण्या प्रेम दत्ता कालेकर हे अंगणात बसले असताना त्यांच्याशी वाद केला. यासाठी जामघरे यांनी अन्य गावातील गैरपद्धतीनं मंडळी जमवून त्यांच्यावर लाकडी काठी आणि खुर्च्या यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास बिरदोले गावात तुंबळ हाणामारीचा हा प्रकार घडल्यानं गावात भीतीचं वातावरण होतं. दरम्यान हे प्रकरण नेरळ पोलीस ठाण्यात जाऊन पोहोचलं असता रात्री 12 वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाण्याला 200 जमावांनी घेराव घातला. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता मानिवली येथील संतोष गवळी, पल्ल्या डोंगरे, अविनाश पाटील आणि बिरदोले येथील अवधूत जामघरे आणि देवपाडा येथील विशाल तुपे या तरुणांवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. यावेळी 3 तरुणांना रात्री पोलिसांनी अटक देखील केली, तर 2 जण अद्यापही फरार असल्याचं सांगण्यात आलंय. अटक केलेल्या तरुणांना न्यायालयात हजर केलं असता 1 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. दरम्यान या मारहाणीत फिर्यादी महिला आणि तिचा पती आणि पुतण्या हे जबर जखमी झालेत. त्यामुळे या घटनेचा नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे कसा शोध घेतात आणि पीडितांना कशा प्रकारे न्याय मिळवून देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.